बालपणीचा दमा म्हणजेच अस्थमा ह्यामध्ये मुलांना वारंवार सर्दी खोकला होणे, छातीमध्ये घरघर असा आवाज येणे, दम लागणे, धाप लागणे ह्यासारखी लक्षणे दिसून येतात. वाढते प्रदूषण व बदलती जीवनशैली ह्यामुळे बालदम्याचे प्रमाण हे वाढत आहे. बालदमा हा मुलांची शैक्षणिक कामगिरी तसेच त्यांची शारीरिक वाढ ह्याच्यावर दुष्परिणाम करू शकतो. आपण आता बालदम्याची लक्षणे, कारणे व त्याच्या उपचार पद्धतीबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा रवींद्र पाटील, समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आमच्या इथे 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहे. तसेच लहान मुलांचे लसीकरण, वारंवार होणारा सर्दी खोकला, वजन व उंची न वाढणे, आहाराविषयी तक्रारी ह्याविषयी मार्गदर्शन व उपचार केले जाते. दमा ही एक जटिल स्थिती आहे ज्याची अनुवंशिकता व पर्यावरणातील घटक म्हणजेच एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स ह्यामुळे सुरुवात होऊ शकते. बालपणातील दम्यामध्ये इन्फेक्शन्स, ॲलर्जन्स व इतर ट्रिगर्स ह्यामुळे श्वसनमार्गाला सूज येणे, ती आकुंचन पावणे, त्यामुळे घरघर, खोकला, धाप लागणे ह्यासारखी लक्षणे दिसून येतात. मुलांमध्ये असलेल्या दम्याची लक्षणे कुठली आहेत? मुलांमध्ये वारंवार सर्दी खोकला होणे. खोकला हा प्रामुख्याने कोरड्या स्वरूपाचा असतो व तो रात्री किंवा पहाटे जास्त असतो. ह्यामध्ये मुलांना खेळताना, पळताना किंवा व्यायाम करताना खोकला लागणे, धाप लागणे ह्यासारख्या लक्षणांचा समावेश होतो. तर आपण आता बालपणातील दम्याचे निदान कसे करायचे ह्याबद्दल बघूया. दम्याचे निदान करताना मुलांची डिटेल मेडिकल हिस्ट्री, शारीरिक तपासणी तसेच काही चाचण्या ह्यांचा समावेश होतो. चाचण्यांमध्ये प्रामुख्याने ह्या चाचण्यांमध्ये स्पायरोमेट्री ही महत्त्वाची पल्मनरी फंक्शन टेस्ट आहे. ह्यामध्ये फुफ्फुसाची क्षमता तसेच आपण दिलेल्या औषधाला कशा प्रकारे प्रतिसाद येतोय हेही मोजमाप केले जाऊ शकते. तसेच ट्रिगर ओळखण्यासाठी आणि फुफ्फुसाच्या नुकसानाचे मूल्यांकन करण्यासाठी ॲलर्जी टेस्ट तसेच CT scan, X-ray, MRI हे देखील केले जाऊ शकते. बालदम्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा ॲलर्जन्स आणि ट्रिगर्स ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ॲलर्जन्स म्हणजे काय की मुलांना एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असते, जसं की धूर, पोलन ग्रेन्स किंवा एखादा विशिष्ट अन्नपदार्थ, ह्यामुळं त्यांना दम्याचा त्रास होऊ शकतो. ट्रिगर्स म्हणजे काय? ट्रिगर्स म्हणजे अशा गोष्टी जे दम्यासाठी कारणीभूत होतात किंवा दम्याची तीव्रता वाढवण्यास मदत करतात. ह्यामध्ये वातावरणातील प्रदूषण, घरात असलेली धूळ, धूर, तो धूर म्हणजे चुलीचा धूर असू शकतो किंवा घरात असलेल्या अगरबत्तीचा धूर किंवा परफ्यूमचा वास हेही असू शकतं. ह्याबरोबरच खेळणे, धावणे, मुलांमध्ये असलेले इन्फेक्शन्स किंवा सर्दी खोकला ह्यासारख्या गोष्टी दम्यासाठी ट्रिगर म्हणून काम करू शकतात. दम्याचे व्यवस्थापन म्हणजेच उपचार करताना दम्याची लक्षणे नियंत्रित करणे व दम्याची तीव्रता कमी करणे तसेच मुलांची दैनंदिन ॲक्टिव्हिटी वाढवणे ह्यावर लक्ष केंद्रित केले जाते. ह्यामध्ये गरजेनुसार औषधांचा समावेश केला जातो. तर आपण आता दम्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या औषधांबद्दल जाणून घेऊया. बालदम्यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारची औषधे वापरली जातात. ह्यामध्ये कंट्रोलर म्हणजेच नियंत्रक औषधे तसेच रिलीवर म्हणजे बचाव औषधे ही आहेत. कंट्रोलर औषधे ही श्वसनमार्गाची सूज कमी करण्यासाठी आणि लक्षणे टाळण्यासाठी वापरली जातात. ही औषधे दररोज वापरली जातात. ह्यामध्ये इनहेल्ड कॉर्टिकोस्टेरॉइड्स हे सर्वात प्रभावी नियंत्रक औषध आहे. रिलीवर औषधे जी आहेत ही दम्याचा झटका आल्यानंतर श्वसनमार्गाच्या स्नायूंना आराम देऊन लक्षणे लवकर दूर करण्यासाठी वापरली जातात. ह्यामध्ये प्रामुख्याने शॉर्ट ॲक्टिंग बीटा अगोनिस्ट ह्यांचा वापर केला जातो. ही दम्याच्या ॲक्यूट अटॅकमध्ये जलद आराम देतात. औषधांबरोबरच दमा नियंत्रित ठेवण्यासाठी आपण इतर काही गोष्टींचा विचार केला पाहिजे, ज्यामध्ये ॲलर्जी असलेल्या मुलांना ॲलर्जनपासून दूर ठेवणे तसेच त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मुलांना दूर ठेवणे, ज्यामुळे मुलांमध्ये होणारा जो अस्थमा आहे त्याची तीव्रता व फ्रिक्वेन्सी हे दोन्हीही कमी होऊ शकते. मुलांमध्ये योग्य पोषण व त्यांच्यामध्ये सकस आहार देणे. मुलांना आणि पालकांना त्यांची ट्रिगर, वेळोवेळी दिली जाणारी औषधे व योग्य इनहेलर याबद्दल जर का योग्य माहिती दिली तर दम्याचे नियंत्रण करण्यास मदत होते. बालपणातील दमा टाळण्यासाठी आपण मुलांच्या जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे. ह्यासाठी मुलांना प्रदूषणापासून, ॲलर्जनपासून तसेच ट्रिगरपासून दूर ठेवणे, त्यांना योगा, प्राणायाम ह्यासारख्या गोष्टींसाठी प्रोत्साहन करणे, तसेच अत्यंत तीव्र हवामानामध्ये व्यायाम टाळणे ह्यासारख्या गोष्टींचा समावेश केला जाऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपण अस्थम्याचे वेळीच निदान आणि योग्य उपचार केले पाहिजे. पालकांनाही ह्या गोष्टी योग्य प्रकारे समजून सांगितल्या पाहिजे. त्यामुळे बालदम्याविषयी ज्या सर्व समज गैरसमज समाजामध्ये आहेत ह्या गोष्टी दूर होतील. बालपणातील दम्यामुळे मुले वारंवार आजारी पडतात. ह्याचा परिणाम मुलांच्या शालेय जीवनावर निश्चितच होतो. तसेच शारीरिक हालचालींवर मर्यादा आल्यामुळे मुलांना मनाप्रमाणे खेळणे, व्यायाम करणे ह्याही गोष्टी करता येत नाहीत आणि ह्या सर्वांचा त्यांच्या सर्वांगीण विकासावर निश्चितच परिणाम होतो. मुलांमध्ये एक प्रकारची भीती ह्यामुळे निर्माण होऊ शकते.